सर्वांना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आत्ता वाजले आहेत 12, म्हणजे 11:45 वाजले आहेत आता. आणि मी हे बघा आपण माझ्या, तर हे बघा आता मी चालली आहेत माझ्या मुलीला स्कूलमधून आणण्यासाठी. हे बघा मी इथे बनवत आहे तूप. तर माझ्याकडे इतके सगळे जे आहेत इथे बघा हे तीन जे पातेले आहेत ते भरून इथे मी साई जी आहे दुधावरती सासवलेली आहेत. आणि इथे मी घेतलेले आहे गरम पाणी. आणि हे माझ्याकडे आहे ग्राइंडर, म्हणजे आपण ज्यूस वगैरे बनवतो ना तर त्याचं ग्राइंडर मशीन आहे. तर मी याच्याचद्वारे तूप काढत असते. तर हे बघा आता हिवाळा आहे, म्हणजे थंडी आहे वातावरणामध्ये, हिवाळा पण म्हणजे उन्हाळा सुरू झाला आहे पण थंडी पण आहेत. तर त्यासाठी आता आपण इथे गरम पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. आणि हे बघा इथे जी मलई आहे ती अशी ग्राइंडर करून झालेली आहेत माझी. तर आता इथे हे जे लोणी निघालेलं आहेत ना, हे लोणी आपण एका गाळणीच्या साहाय्याने ते असं व्यवस्थित गाळून घेऊयात आणि ते साईडला ओतूयात, कारण की नंतर मग ते आपल्याला गॅसवरती ते त्याचं तूप बनवण्यासाठी ठेवावे लागणार आहेत. तर अशा पद्धतीनं मी सगळं जे मलई आहे त्या मलईचं जे लोणी आहे ते काढून घेणार आहेत.
Good morning. तर हे बघा, इथे मी चुलीवरती पोळ्या करून घेत आहेत आणि चुलीवर पोळ्या खरंच खूप छान होतात आणि पटकन होतात. म्हणजे एकदा की चुलीमध्ये जाळ असा व्यवस्थित जर झालात ना तर पोळ्या करायला अजिबातच वेळ लागत नाही आणि पटपट इथे पोळ्या होतात, जशा मी करत आहे तशा. कारण की मग काय होतं की गॅस पण वाचतो आपला आणि चुलीवर पटकन पोळ्या पण होतात. आणि ज्या गृहिणीला आपल्या म्हणजे घरापुढे सरपणाची सोय वगैरे आहेत किंवा चुलीची सोय आहेत तर त्यांनी जरूरच चुलीवर पोळ्या कराव्या, कारण की गॅसचे जे भाव पण आहेत ते पण खूप वाढलेले आहेत, तुम्हाला हे माहीतच आहेत. आणि हे बघा, इथे पोळ्या झाल्याच्या नंतर मी जे कालचं जे राहिलेलं जे लोणी आहेत, जे म्हणजे मिक्सर करून ठेवलेलं होतं, पण त्याच्यामधनं जे लोण्याचे गोळे आहेत ते काढायचे राहिले होते, तर मी आता इथे करत आहेत, कारण की नंतर काल खूपच वेळ झालेला होता म्हणून हे काम जे आहे ते मी आज करत आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं सर्व जे लोणी आहेत ते मी काढून घेत आहेत. आणि असं भरपूर सारं लोणी मी इकडच्या साईडला जे स्टीलचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये काढलेलं आहे. आणि नंतर इथे हे लोणी झाल्यावरती आपण मस्त गार पाण्याने एकदम नळीखाली व्यवस्थित ते धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्याच्या नंतर आपण ते गॅसवर ठेवणार आहोत. तर बघा, चला आता मी इथे सर्व काढून घेते आहेत. आणि हे बघा, इथे मी मस्तपैकी गार पाण्याने आहेत ना जो लोण्याचा गोळा आहे तो इथे स्वच्छ असा धुवून घेत आहेत. आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की त्याच्यामधला जो कडवटपणा किंवा तुपाचा जो वास येतो ना तूप झाल्यावरती तो येत नाही, त्याच्यासाठी धुवून घेणं खूप गरजेचं आहे. आणि धुवून झालेलं आहे. आता आपण हे माझ्याकडे शेगडी आहेत, मी त्या शेगडीवरच ठेवत आहेत. चला मग ठेवून घेऊयात. आणि हे बघा, इथे मी जे आहे तूप, ते तूप इथे अशा पद्धतीनं ते कढवण्यासाठी ठेवलेलं आहेत. आणि ही जी इंडेक्स शेगडी जी आहेत त्याच्यावरती स्टीलचेच भांडे लागतात, म्हणून मी स्टीलच्या एका मोठ्याशा भांड्यामध्ये हे तूप टाकलेले आहेत. हे बघा. आणि विशेष करून ह्या तुपामध्ये तूप होताना त्याच्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे आपला जो तुळशीची जी पाने आहेत, तर असे 10-12 किंवा 20 एक भरपूर असे पाने त्या तुळशीचे पाने जे आहेत ते याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. Good morning. तर हे बघा मित्रांनो, मी इथे माझ्या घरच्या सर्व कामातून माझ्या स्वतःसाठी पण थोडाफार वेळ काढत आहेत. तर मग मी इथे आले आहे पार्लरमध्ये. माझे थोडेसे जे केस आहेत ना ते थोडे असे म्हणजे आतमध्ये व्हाईट झालेले आहेत, कारण की आजकाल होतात, सगळ्यांचे होतात, अगदी लहान मुलांचे देखील होतात.
तर मग मी इथे पार्लरमध्ये आलेली आहेत आणि जी आपली म्हणजे मी कुठल्या पण केमिकल्सच्या वगैरे ज्या मेहंद्या आहेत बाजारातल्या त्या यूज न करता आपली जी आमच्या इथे एक आयुर्वेदिक शॉप म्हणजे जी आपली सिम्पल सुट्टी जी मेहंदी असते ती नॅचरल जी मेहंदी आहे ती मेहंदी मी इथे यूज करत असते केसांना लावण्यासाठी. आणि हे बघा, ही माझी नेहमीची पार्लरवाली आहेत ना, तर मी त्यांच्याकडनंच लावून घेत आहेत. आणि हो, माझ्या मताने देखील प्रत्येक गृहिणींनी म्हणजे आपल्या घरातल्या कामासोबतच थोडाफार आपल्या स्वतःच्या मेकअपकडे किंवा स्वतःवर लक्ष दिलंच पाहिजे आणि स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढून पार्लरमध्ये जाणं किंवा स्वतःसाठी जगणं असं हे नक्की त्यांनी केले पाहिजे. कारण की मग नुसतं कामच करायचं आणि किंवा मग आपल्या शरीराकडे किंवा आपल्या जीवाकडे बघायचं नाही, तर असं न करता प्रत्येक गृहिणीनी स्वतःकडे थोडंफार तरी लक्ष दिलंच पाहिजे असं माझं मत आहे. तर हे बघा, मी इथे यांच्याकडनं लावून घेत आहेत मेहंदी आणि मग नंतर घरी जाऊन मी तुमच्याशी बोलते. सर्वांना गुड मॉर्निंग.
जावं लागतं जगातलं सत्य जरी असलं अशा ज्या काही घटना आहेत, हे जे काही दुःख आहे, डोळे देखत पंतुनी गुंदानो, नातूनी गुंदानो, म्हातारपणा जन्मही देवाच्या हातात आहे आणि मृत्यू सुद्धा कोणाच्या हातात आहे?
तर हे बघा, मी इथे आज आलेली आहेत माझ्या काकांच्या म्हणजे जे चुलते आहेत तर त्यांच्या वर्षश्राद्धासाठी. तर माझ्या पप्पांचे हे सगळ्यात मोठे भाऊ होते, त्यांचं वर्षश्राद्ध होतं म्हणून मी इथे आली होती.
देवाच्या.
हे बघा, तर मग खरंच तुमच्याशी बोलायला किंवा व्हिडिओ शूट करायला मला वेळ नाही भेटलेला, तर जितकं शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे तिथे. तर हे बघा, खूप सारे, कारण की असं बरोबर पण वाटत नाही की आपण म्हणजे दुःखाच्या ठिकाणी चाललो आहोत आणि तिथे व्हिडिओ काढायचा, तर त्यासाठी मग नंतर मग व्हिडिओ मी काढले नाहीत. आणि तुम्हाला सांगण्यासाठी छोटंसं शूट केलेलं आणि सांगितलेलं की मी आता इथे वर्षश्राद्धाला आलेली आहेत, कारण की माझे जे काका होते आम्ही त्यांना भाऊ बोलायचो आणि ते भाऊ होते ना, खूपच छान त्यांचा स्वभाव होता, पण ते आता दुर्दैवाने आमच्यामध्ये नाही आहेत. तर खरंच ही खूप वाईट गोष्ट आहे. तर हे बघा, पण मग माणूस आपल्यातून गेल्यावरती ज्या विधी आहेत त्या आपल्याला कराव्याच लागतात. तर अशा पद्धतीनं आम्ही इथे वर्षश्राद्धासाठी आलो आहोत. तर हे बघा, मी आज इथे मुक्काम करणार आहेत आणि उद्या पुन्हा मी मग नंतर आमच्या घरी पुन्हा जाणार आहेत. म्हणजे मी इथे माझ्या माहेरी आलेली आहेत आज. तर हे माझ्या काकांचं घर आहेत आणि इथे हे माझे सगळे जे नातेवाईक आहेत, जे पाहुणे मंडळी म्हणजे माझ्या बहिणी किंवा माझे मामा काका किंवा इतर जे पाहुणे आहेत ते सर्व इथे आलेले आहेत. हे बघा, आणि आता आम्ही इथे थांबणार आहोत.